स्वागत करायचंय. सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचं नागरे गावामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व मान्यवरांचं शिवसेना आणि आरपीआयच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. हॅलो, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या.
मराठी नववर्षाच्या गुढी उभारून सगळ्यांनी स्वागत केलं. त्या मराठी नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देते. आपल्या सर्वांचंच जीवन सुखसमृद्धीनं भरभराटीचं जावो, आरोग्यदायी आणि सगळ्यांना सुखशांती लाभो अशी देवाचरणी प्रार्थना करते. आपल्या सगळ्याच मान्यवरांनी आपलं आपलं मनोगत व्यक्त केलं. सुरुवातीलाच मी आपण सर्वांनी मला भेटण्याची आणि बोलण्याची संधी दिली आणि भर दुपारी आपण सगळे मोठ्या संख्येने इथे आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं आणि थोडासा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापूर्वीच आमच्या महायुतीने, महायुतीतल्या सर्व वरिष्ठांनी बारामती मतदारसंघातील जबाबदारी म्हणजेच उमेदवारी मला दिली आणि मी सुरुवातीलाच आपण जर मला सेवेची संधी दिली तर नक्कीच ती मी आपल्या कामानं साध्य करून दाखवील असा विश्वास दाखवते. आल्या आल्या सुरुवातीला खोपडे साहेबांनी भाषण केलं होतं. सुरुवातीचे कोण त्यांनी सांगितलं होतं की आमचं गाव जवळजवळ नव्वद टक्के पहिल्यापासून घड्याळाच्याच पाठीमागं आहे आणि घड्याळाच मतदान करणार आहे, कारण आमच्या गावामध्ये भरपूर निधी दिलेला आहे आणि भोर तालुक्यामधलं एक असंच गाव, एकच गाव आहे की तिथे निधी आलेला आहे आणि त्याचा विकास झालेला आहे. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं गेला महिनाभर आम्ही सगळ्याच बारामती मतदारसंघामध्ये सगळ्याच तालुक्यामध्ये या गाव भेटीच्या दरम्यान जाऊन तिथल्या मतदारांना, तिथल्या गावकऱ्यांना भेटी दिल्या, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणाच्या अडीअडचणी वेगवेगळ्या आहेत भौगोलिकदृष्ट्या. गेल्या काही दिवसापासून मी भोर तालुक्यामध्ये पण गावदौरी भेटा दरम्यान अनेक अडचणी मला सांगण्यात आल्या. आज सकाळपासून सुद्धा मी आपल्या अनेक गावांना भेटी दिल्या आणि तिथे माझ्या तरुण मित्रांच्या नोकरीचा मोठा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे असं मला सांगण्यात येत होतं. एम I D सीचा मोठा प्रश्न अनेक दिवसापासून रखडलेला आहे आणि त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगते, जेणेकरून माझा तरुण मित्र, तरुण वर्ग कामाला लागेल आणि त्याच्या आयुष्यासाठी नक्कीच मला काहीतरी केल्यासारखं समाधान लाभेल. आपल्याला माहिती नसेल की गेल्या काही दिवसामध्ये आदरणीय दादांना आपण सगळेच ओळखता. त्यांचं काम, त्यांचा कामाचा धडाका, त्यांचा कामाचा आवाका, त्यांची कामाबद्दलची तळमळ, माझ्या तळागाळातला प्रत्येक माणूस कसा समाधानी होईल, कशा त्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते रात्रंदिवस प्रयत्न करत असतात. आपल्या भोर तालुक्यातलाही जो काही निधी मिळालेला आहे तो रणजितदादा असतील किंवा विक्रमदादा असतील किंवा इथले सगळे स्थानिक जिल्हा परिषदेचे सगळे स्थानिक नेते असतील, त्यांना त्यांच्यातर्फे जो काही निधी देण्याचा प्रयत्न असेल तो त्यांनी केलेला आहे आणि जो काही विकास इथे झालेला आहे तो आदरणीय दादांचं नेहमीच इथे वैयक्तिकरित्या लक्ष असतं. आपण आज आधीच दादांना चांगलं ओळखता, पण गेल्या काही दिवसातच द दिवसापासून वहिनींचं नाव सगळ्यांनाच ऐकायला आलं. तशी आपल्याला बाकीच्या कुटुंबाची सगळ्यांचीच माहिती आहे. माझे सगळे वडीलधारी मंडळी आहेत. आमच्या पवार कुटुंबाशी गेल्या अनेक वर्षापासून सगळ्यांचा गाढा संबंध आहे आणि म्हणूनच मला आज रणजितदादांनी सांगितल्यानंतर लक्षात आलं की माझ्या वडीलधारी मंडळाशी मी पण थोडंफार बोललं पाहिजे. खरं सांगायचं तर दादांनी ही जी वेगळी भूमिका घेतली ती काय पहिल्यांदा घटना घडलेली नव्हती. अशा अनेक घटना ह्याच्या पूर्वी घडल्या होत्या. आपण थोडंसं मागं जाऊन बघायला पाहिजे. आपण अलीकडे ऐकलं पण असेल की चिन्ह आम्ही काही एकदा बदललं नाही, आम्ही अनेक आम्ही चौथी वेळ चिन्ह बदलायची. म्हणजे मला आमच्या वडीलधारी मंडळींना एवढंच सांगायचं की चिन्ह जर चौथ्या वेळा बदल बदललं असेल तर अशी घटना म्हणजे पहिल्यांदा घडलेली नाही.
म्हणजेच दादांनी जी भूमिका घेतली, दादांचं असं म्हणणं होतं की केंद्रातलं आणि राज्यातलं एकाच मताचं, एकाच विचाराचं सरकार असेल तर केंद्रातल्या ज्या योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोचवून आपण जास्तीत जास्त जनतेसाठी मदत करू शकतो. आणि म्हणून दादांनी ही वेगळी भूमिका घेतली. आणि आपल्याला माहिती आहे की आज आदरणीय पंतप्रधान साहेब यांना जगामध्ये विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच त्यांच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, तरुणांसाठी असतील. आज किसान योजनेमुळे आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतात आहे. माझ्या महिला भगिनीसाठी ड्रोन ताई म्हणून त्याच्या त्याच्यासारख्या योजना आहेत. लेक लाडकी म्हणून योजना आहेत ज्या मुलींसाठी आहेत. कृषी पंपासारख्या सौर पंपाच्या योजना आहेत त्या तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. अशा अनेक गोष्टी मोदी साहेबांनी आपल्या गेल्या दहा वर्षामध्ये केलेल्या आहेत. म्हणूनच आज सगळेजण या विकासाच्या रथाच्या मागे.